पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात कुमार रोहन विलास बोंबे, कुमारी शिवन्या शैलेश बोंबे व जांबूत येथील श्रीमती भागुबाई जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घटनेची तातडीने दखल घेत घटनास्थळी भेट देऊन मृतांच्या कुटुंबियांना दिलासा देण्यासाठी शिवसेनेतर्फे आर्थिक मदत जाहीर केली होती. त्यानुसार या तिन्ही कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपये आर्थिक मदत किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे व युवासेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या हस्ते पीडित कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी व्हिडिओ कॉलद्वारे मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत ही घटना अत्यंत दुःखद व दुर्दैवी असल्याची भावना व्यक्त केली. शासन व शिवसेना पीडित कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वन विभागाला ठोस उपाययोजना राबविण्याचे निर्देश देण्यात आल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
हा, आपण तिकडे गेलो तेव्हा त्यांना सांगितलं होतं ना.
हो हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत आता इथं. ती जी तुम्ही जे बोललात आणि त्याच घरामध्ये उभा राहिलेलो आहोत आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहे. तर आमदार साहेब बोलतायत, आमदार साहेब बोला.
साहेब, शरद सोनवणे बोलतोय साहेब, जय महाराष्ट्र.
जय मग.
साहेब, विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो होतात त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून. आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत.
तीन कुटुंब.
एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान. आपण स्वतः इथं आला होता, तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं, इथं तुम्ही बसला होता मांडी घालून या अंगणामध्ये. फार संवेदनशील साहेब, ते तुमचे आभार मानतात की दिलेला शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा अतिशय सहृदय घेऊन मदत पाठवलेली आहे. त्या मदतीबद्दल ते आपले सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहेत आणि ते मदत उपस्थित आहेत. ते जाधव
आणि तुमच्या समोरच हे सगळं घटना घडली, त्यामुळे आम्ही तुम फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनवणे आमदार आपले या ठिकाणी सगळं जे काही बिबट्याचं भय सुरू आहे, भीती भयमुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय.
याबद्दल आभारी आहे साहेब.
तुम्हाला जे काय आम्ही
बोंबेंचा दुसरा आहे, दुसरा आहे.
बर बर हा धन्यवाद.
शिवण्याचे शिवण्याचे वडील.
शिवन्य साहेब, शिवन्य जे वडील आहेत ते शैलेश भुंबे आपले त्या मुलीचे वडील आहेत.
त्या मुलीचे आहेत.
हो.
नमस्कार सर.
यांची पण मुलगी, छोटी मुलगी होती ना ती?
हा, मुलगी होती, बरोबर.
हो, सात वर्षाची.
आई आई त्याची आई त्या दिवशी भेटली होती.
हा, बरोबर बरोबर.
हा.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
तर तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही शेवट आम्ही तुमच्या पाठीशी कायम आहोत. ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
साहेब.
तुम्हाला नेहमी तुमच्या पाठीशी कधी कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधीही सांगा.
भागुबाई जाधव.
आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
साहेब, अ, धन्यवाद याबद्दल. फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक अ, उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं ना, तर ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा, एवढे एक विनंती आहे आता.
ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ, आपण अ, त्याच्याबद्दल कारवाई, गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया करू. हा? ठीक आहे.
Okay sir.
साहेब, हे कुटुंब आहे, त्याचं हे कुटुंबाचे जरा हे आभार मानायचे बोलतो, एक मिनिट बोलतो.
अ, साहेब नमस्ते. खर तर आमच्यासाठी अ, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे अगदी देवदूत होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.